श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
Audio Jungle.
सोलापुरात लोकसभा महायुतीचा उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या शिवसेना कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, नरेंद्र काळे, अनंत जाधव व आदी मान्यवर व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
जय श्रीराम. सोलापूर जिल्हा शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत खासदारकीचे उमेदवार झाला सर्व कार्यकर्त्यांना, कारण अतिशय सर्वसामान्य घरातून आलेला कार्यकर्ता उमेदवार यापर्यंतचा प्रवास त्यांचा एवढा सोपा नव्हता. सगळा त्यांचा इतिहास बघितला, कष्टातून त्यांना हे सगळं आजवर प्राप्त झालेलं आहे. आणि आपल्याला कुठं लढले, कशा पद्धतीने कुठं जाऊन लढले हे पण काल आपल्याला सगळ्यांना माहित आहे. सर्व कामगारांचा सन्मान केलाय असं मी समजतो. सर्व कामगार कामगार आहेत, यंत्रमागचा कामगार असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले कामगार समजून आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपले प्रमुख खांद्याला खांदा लावून सर्व संघर्षाच्या सगळ्या काळामध्ये आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला सगळे अतिशय ताकदीने तुमच्या सोबत राहू एवढा विश्वास देतो. सरांना विनंती करतो की मला सुद्धा असाच हाडाचा नेता पाहिजे होता आणि आज तो आम्हाला मिळाला असं आम्ही समजतो. असं बघ, या इकडं या पुढं. शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
समोरच्या ताकदीचा या ठिकाणी ख्रिश्चन मशिनरींना पाठबळ आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांचं तुम्ही ज्या वेळेस उमेदवारी घोषित झाली त्यावेळेस सर्व महापुरुषांचं दर्शन समोरच्यांना कधी हे सुचलं नाहीये. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, शिकलेली लोक यांना एवढं माहित नाही की सोलापूर माळशिरस विधानसभा आहे, सोलापूरचा मी आमदार आहे, सोलापूर जिल्ह्यातला आमदार आहे आणि अशा पद्धतीचा केविलवाणा प्रयत्न करताय. येणाऱ्या निवडणुकीच्या जूनला त्या ठिकाणी सोलापूरकर यांना यांची जागा दाखवतील. जेव्हा जेव्हा अशा प्रस्थापितांच्या विरोधात लढा होतो जिंकते आणि सोलापूरची जनता निश्चित या ठिकाणी मला आशीर्वाद देईल. हेच या ठिकाणी मी आपण सगळ्यांनी ताकदीने पाठीमागे उभं राहावं. बापू आणि आपलं म्हणजे आपले पैलवान मित्र सर्वजण सांगतात मला कालपासून बापू फार भेटावं आणि जे महेश इंगळे असतील त्यांचे फोन आले, पैलवान मित्रांचे आपल्या फोन आले की एक मोठी ताकद बापूंची, तुमच्या ताकदीला माझी ताकद भविष्यामध्ये निश्चित मिळेल. आणि एका कडव्या शिवसैनिकाच्या मागे माझ्यासारखा हिंदुत्ववादी खासदार म्हणून नाही तर भाऊ म्हणून तुमच्या मागे उभा राहील. एवढंच या ठिकाणी सांगतो. मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.